मराठा समाजासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. वंशावळ समितीला 30 जून 2026 पर्यंत मुदतवाढ. मराठा आरक्षणासाठी ManojJarangePatil यांचे मुंबईतील आझाद मैदानात उपोषण सुरू असतानाच राज्य सरकारने मराठा समाजासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या वंशावळ समितीच्या कार्यकाळाला आता मुदतवाढ देण्यात आली आहे. सामाजिक न्यायमंत्री SanjayShirsat यांनी याबाबत माहिती दिली आहे. या निर्णयानुसार तालुका स्तरावर तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखालील वंशावळ समितीस आता 30 जून 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या समितीचे मुख्य काम मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या जातींच्या जात प्रमाणपत्रांची पडताळणी करणे आणि ती जारी करणे आहे. या निर्णयामुळे मराठा समाजाला आवश्यक कागदपत्रे मिळवण्यासाठी अधिक वेळ मिळेल. ही समिती 25 जानेवारी 2024 रोजी स्थापन करण्यात आली होती आणि तिचा कार्यकाळ यापूर्वीही वाढवण्यात आला होता. न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीचा कार्यकाळ 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलाय. या उच्चस्तरीय समितीचा कार्यकाळ वाढवल्यामुळे राज्य सरकारने तालुकास्तरीय समितींना त्यापेक्षा किमान 6 महिने जास्त मुदत देण्याचा निर्णय घेतलाय. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे मराठा आंदोलनाकडे सर्वांचेच लक्ष वेधले आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।